मंडळी नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि सध्या देशभरात चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे I Love Muhammad या बॅनरवरून सुरू झालेला वाद. तुम्ही सोशल मीडियावर बातम्यांमध्ये याबद्दल वाचलं असेल, पाहिलं असेल. उत्तर प्रदेशमधील कानपूरमधून सुरू झालेल्या या वादाचे पडसाद देशभरात उमटले. अनेक ठिकाणी आंदोलनं झाली, गुन्हे दाखल झाले आणि काहींना अटकही झाली. पण हा वाद नेमका कशामुळे सुरू झाला आणि यामागे नेमकी कोणती कारणं आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. तर मंडळी, या वादाची सुरुवात झाली उत्तर प्रदेशातील कानपूर शहरात. बारावफात म्हणजेच ईद ए मिलाद उन्नबीच्या निमित्ताने शहरात पारंपरिक मिरवणूक काढली जाते. यंदा कानपूरमधील रावतपूर परिसरात मुस्लिम समाजाने मिरवणुकीसाठी एका नवीन ठिकाणी तंबू उभारला आणि त्यावर I Love Muhammad असा बॅनर लावला आणि याच गोष्टीवरून वादाची ठिणगी पेटली. काही लोकांनी या बॅनरला विरोध केला. त्यांचा आरोप होता की ही एक नवीन परंपरा सुरू करण्याचा प्रयत्न आहे. नंतर दोन्ही बाजूंच्या सहमतीने हा बॅनर नेहमीच्या जागी हलवण्यात आला. पण हा वाद इथेच थांबला नाही, तर नंतर पोलिसांनी या घटनेवरून गुन्हा दाखल केला. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की हा गुन्हा I Love Muhammad या बॅनरमुळे दाखल केला नाही, तर तो पारंपरिक ठिकाणी तंबू न उभारता दुसऱ्याच ठिकाणी उभारल्यामुळे आणि मिरवणुकीदरम्यान दुसऱ्या समाजाचे धार्मिक पोस्टर फाडल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या FIR मध्ये मुस्लिम समाजाने I Love Muhammad banner लावून नवीन परंपरेची सुरुवात करण्याचा प्रयत्न केला असा उल्लेख आहे. यामुळेच मुस्लिम समाजात मोठा संताप निर्माण झाला. कानपूरमध्ये बॅनरवरून वाद हा 4 सप्टेंबरला झाला. मिरवणूक 5 सप्टेंबरला काढली गेली, पण FIR मात्र 10 सप्टेंबरला दाखल करण्यात आला. यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं आणि हा वाद देशभरात पोहोचला. कानपूरमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद हे देशभरात उमटले. सोशल मीडियावर I Love Muhammad असे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. अनेक मुस्लिम तरुणांनी आपले प्रोफाईल फोटो बदलून I love मोहम्मदचे फोटो लावले. याच निषेधार्थ उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गुजरात आणि महाराष्ट्र अशा अनेक राज्यांमध्ये मुस्लिम समाजाने आंदोलने केली. ही आंदोलने शांततेत असली तरी काही ठिकाणी पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये वाद झाले, धक्काबुक्की झाली आणि यातूनच अनेक FIR दाखल झाले आणि अटक सत्र सुरू झालं. उन्नाव, उत्तर प्रदेश, कानपूरमधील FIR विरोधात इथे मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनी परवानगीशिवाय मोर्चा काढल्याचा आरोप करत गुन्हा दाखल केला आणि 5 जणांना अटक केली. काशीपूर, उत्तराखंड इथेही I love मोहम्मदचे बॅनर घेऊन मोर्चा काढण्यात आला. पोलिसांसोबत झालेल्या धक्काबुक्कीत एक पोलीस जखमी झाला.
तर या प्रकरणी 8 जणांना अटक देखील करण्यात आली. गोद्रा, गुजरात इथेही पोलीस स्टेशन बाहेर निदर्शने आणि तोडफोड झाली. एका तरुणाला चौकशीसाठी बोलावल्यानंतर त्याने पोलिसांवर गैरवर्तनाचा वापर करणारा व्हिडिओ शेअर केला. यानंतर जमावाने पोलीस चौकीवर हल्ला केला. तर या प्रकरणी 87 जणांवर गुन्हा दाखल करून 17 जणांना अटक करण्यात आली. मुंबई, महाराष्ट्र भायखळा परिसरात परवानगीशिवाय मोर्चा काढल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. मुस्लिम संघटनांनी यावर तीव्र आक्षेप देखील घेतलाय. बहराइच, उत्तर प्रदेश इथं शांततेत निवेदन देणाऱ्या तरुणांवरही पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या तरुणांनी आता न्यायालयात धाव देखील घेतली. या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट मात्र समान आहे. पोलिसांनी बहुतांश ठिकाणी परवानगीशिवाय आंदोलन केल्याच्या किंवा सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप केलाय. पण आंदोलकांचा आरोप आहे की I Love Muhammad या धार्मिक भावनेला दाबण्यासाठी आणि मुस्लिमांना जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यासाठी ही कारवाई केली जात आहे. मंडळी, आता या वादात दोन भिन्न मतप्रवाह हे समोर आले आहेत. यामधील पहिली बाजू म्हणजे मुस्लिम समाजाचा आरोप. अनेक मुस्लिम नेते आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांचा आरोप आहे की सरकार आणि पोलीस मुस्लिमांना त्यांच्या धार्मिक भावना व्यक्त करण्यासाठी जाणीवपूर्वक लक्ष्य करत आहेत. ते म्हणतात, I Love Muhammad म्हणणे हा काय गुन्हा असू शकतो का? ही तर एक धार्मिक अभिव्यक्ती आहे. जेव्हा इतर समाजाचे लोक आपल्या धार्मिक भावना जाहीरपणे व्यक्त करतात तेव्हा कारवाई होत नाही, पण मुस्लिमांनी त्यांच्या पैगंबरावर प्रेम व्यक्त केल्यावर लगेच गुन्हे दाखल होतात. हे दुहेरी मापदंड आहे. हा मुस्लिमांच्या घटनात्मक अधिकारांवर हल्ला आहे, असा त्यांचा दावा आहे. तर काँग्रेस खासदार इम्रान प्रतापगडी यांनी जर पैगंबरांवर प्रेम व्यक्त करणे हा गुन्हा असेल तर भारतातील 30 कोटी मुस्लिमांवर गुन्हे दाखल करणार का, असा थेट प्रश्न विचारला. मंडळी, दुसरी बाजू म्हणजे सरकार आणि पोलिसांची भूमिका. सरकार आणि पोलीस हे आरोप फेटाळत आहेत. उत्तर प्रदेश भाजपचे प्रवक्ते राकेश त्रिपाठी यांनी म्हटलं आहे की सरकार धर्म पाहून कारवाई करत नाही, जो कायदा मोडेल त्याच्यावर कारवाई होईल. ते म्हणतात, कोणतीही धार्मिक घोषणा किंवा बॅनर लावण्यावर कुणाचाही आक्षेप नाही, पण जर ते कायद्याचे नियम मोडून केले जात असतील तर कारवाई होणारच. पोलिसांनीही वारंवार स्पष्ट केलं आहे की गुन्हा I Love Muhammad बॅनरमुळे नाही, तर परवानगीशिवाय आंदोलन केल्यामुळे किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्यामुळे दाखल झाला आहे. आता या वादाचे मूळ कारण काय आहे ते पाहूया. हे फक्त एका बॅनर किंवा मिरवणुकीपुरतं मर्यादित प्रकरण नाही, असं अनेक तज्ज्ञांचं मत देखील आहे. गेल्या काही वर्षांपासून देशात अल्पसंख्याक समुदायांमध्ये, विशेषतः मुस्लिमांमध्ये एक वेगळीपणाची भावना वाढत आहे.
त्यांना असं वाटू लागलं आहे की त्यांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात आहे. JNUचे प्राध्यापक विवेक कुमार यांच्या मते लहान लहान घटनांवरून होणाऱ्या प्रतिक्रियांमुळे अल्पसंख्याकांमध्ये एकटेपणाची भावना ही वाढत आहे. I Love Muhammad प्रकरणातील FIR आणि अटक सत्रांमुळे ही भावना अधिक तीव्र झाली आहे. त्यांना असं वाटत आहे की त्यांच्या संविधानिक हक्कांवर हल्ला होत आहे. तर दुसरीकडे सरकार आणि सत्ताधारी पक्षांचा असा दावा आहे की काही लोक जाणून बुजून या प्रकरणाला धार्मिक रंग देऊन राजकारण करत आहेत आणि देशातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. या सर्व परिस्थितीमुळे मुस्लिम समाजात संताप आणि नाराजी आहे. तर दुसरीकडे पोलीस आणि सरकार कायदा सुव्यवस्था राखण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. या प्रकरणात दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप हे सुरू आहेत. या वादाचं मूळ एका लहानशा बॅनरमध्ये असलं तरी त्याचे परिणाम मात्र खूप मोठे आहेत. तर मंडळी, हा आहे I Love Muhammad वादाचा नेमका घटनाक्रम आणि त्यामागची कारणं. या वादावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Public Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.